तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तुम्ही मजेत असणार मित्रांनो, मी पण मजेत आहो. तर आता आज गणपतीचा 8वा दिवस आहे मित्रांनो. तर मी आज चौपाटीला फिरायला आलो आहे आणि नाईट ड्युटी करून आलेलो आहे. तर नाईट ड्युटी करून चौपाटीला फिरायला आलो आहे, कारण की जरा म्हटलं भरपूर दिवस झालेले आहे पण आपला व्हिडिओ अजून आलेला नसेल, तर आपले मित्र आपले वाट बघत असेल का आपला व्हिडिओ आला नाही, तर त्याच्यासाठी आज मी व्हिडिओ काढत आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ कसा वाटतोय तो मला कमेंट बॉक्सला सांगा. तर आज काय बोलायचं, तुम्हाला काय सांगायचं ते माहिती आहे मित्रांनो. तर मी आज लालबागला जाणार आहे आता आणि जेवण वगैरे करणार आणि निघणार. तर तुम्हाला लालबागचा एरिया तिकडे मी दाखवणार आहात, तुम्हाला लालबागचं दर्शन होणार गणपतीचं. तर मला तुम्ही सांगा मित्रांनो, लालबागचा राजा कसा आहे, कसा वाटतोय. तर मी चौपाटीला आलेलो आहे मित्रांनो. ही मढची चौपाटी आहे, बघा कशी आहे तर सांगा मला. बघा छान वाटतोय. कशी वाटतोय? इकडे बघ समुद्राच्या लाटेचा आवाज येतोय, कारण की समुद्राच्या लाटेजवळ गेलं तर माझा आवाज तुम्हाला ऐकायला येणार नाही, नुसता हवेचा आवाज ऐकायला येणार. त्यासाठी मी लांबवरून व्हिडिओ काढतो मित्रांनो. आणि बघा तुम्हाला लाटा दिसत असेल समुद्राच्या, किती छान लाटा येतो आणि किती चांगलं वाटतं मित्रांनो. बघा आपलं असं वाटतं घट्ट नातं या समुद्राशी जोडलेलं आहे मित्रांनो, कारण की समुद्राकडे आणि ह्या या चौपाटीवर आल्यावर असं वाटतोय की बघ खरंच आपलं कोणी नसेल तर ह्या आपल्याला समुद्राच्या लाट्याशी आपण गप्पा मारू शकतो मित्रांनो. आणि काही दुःख वगैरे असेल तरी तो खूप म्हणजे दुःख असेल तर नाहीच होते आपलं दुःख, असं आहे मित्रांनो. तर तुम्ही पण एकदा येऊन बघून पहा आणि बघा येऊन, आणि खूप छान वाटणार. आणि आपण पहिल्यांदा जर आलो ना समुद्राकडे आणि ह्या लाटेकडे बघितलं समुद्राला, खूप छान वाटतो आणि एन्जॉय वाटतो, कारण की आपण कधी ह्या एरियामध्ये आपण येऊन नाही ना, त्याच्यामुळे खूप छान वाटतो का. <clears throat> बघा तुम्हाला दाखवतोय समुद्र, बघा आता मी दाखवतोय पण माझा आवाज येणार नाही, मी शांत राहणार. आणि तुम्हाला समुद्राच्या लाटा वगैरे बघा कशा वाटतोय आणि कसे मला नाते जोडले वाटतं की इथं आल्यानंतर हवा भरपूर राहतो, माझा आवाज मला येणार नाही, नुसतं मोबाईलमध्ये नुसतं समुद्राचा आवाज येणार आहे. बघा बघा दिसतो मित्रांनो.
दिसतोय समुद्र बघा. बघा मित्रांनो, समुद्राच्या लाटा बघा. समुद्राचा एरिया कसा वाटला मित्रांनो, छान वाटतोय ना? हा, कारण की तिकडे गेलो ना पाणी वगैरे चप्पल मध्ये जाणार ना, तर समुद्रात जात नाही, पाय ओले होणार. चप्पल मध्ये पाणी घुसलं का पुरी रेती रेती होतो. वाळू आहे आणि इथे गणपती उठणार आहे, त्याचं हे चालू आहे मित्रांनो बघा. हे बघा, इथे गणपतीचे अनाऊन्समेंट होतो, कोणी आतमध्ये जाऊ नका समुद्रात गणपती शिरवायला, लहान मुलांना पुढे पाठवू नका, लहान मुला समुद्रात जाऊ देऊ नका. इथं अनाऊन्समेंट होतो मित्रांनो. इथे बघा गणपतीचं दिसतोय. इथं साधा परिसर CCTVच्या निगराणीमध्ये आहे, तुम्ही बघा. इथे गणपती शिरवतात आता मित्रांनो आणि इथं अनाऊन्समेंट होते. इथे ब्रह्ममध्ये स्वागत आहे, दिसतोय बघा. वाचा मित्रांनो, पण वाचा जास्त इथे. इथे गणपतीचे विसर्जनासाठी भक्तांसाठी स्पेशल बनवलं आहे मित्रांनो. कोणी समुद्रामध्ये बुडायला नको, काय काय प्रॉब्लेम व्हायला नको म्हणून यांचा अनाऊन्समेंट होते इथे. आणि इथं पोलीस आणि इथे हे राहतात, आणि कारण की कोणी बुडायला नको समुद्रामध्ये गणपती शिरवायला जाणार, त्यासाठी निगराणीमध्ये कॅमेरे वगैरे सगळे लागलेले आहे मित्रांनो. छान आहे. कसा वाटतो माझा व्हिडिओ तो सांगा मित्रांनो.
मुंबईमध्ये भरपूर काय बघण्यासारखं मित्रांनो. तुम्हाला मी आज ज्या दिवशी ऑफ असली, माझी सुट्टी असली, त्या दिवशी तुम्हाला मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला भरपूर काय दाखवणार मुंबईमध्ये. माझे व्हिडिओ बघत राहा आणि माझ्या व्हिडिओला स्किप नका करू, शेवटपर्यंत बघत जावा आणि तुमचा सपोर्ट आहे मित्रांनो मला. बघा किती घाण आहे समुद्रकिनारा, सगळी घाण समुद्र बाहेर फेकतो, काही कचरा ठेवत नाही आतमध्ये मित्रांनो. एवढे पण थोडीशी घाण ठेवणार नाही समुद्र, एवढं स्वच्छ ठेवतो, सगळा कचरा बाहेर फेकतो किनाऱ्याने. ती घाण आहे बघा. आणि एवढं साफ केलं सुद्धा तरी घाण होतं इथे, कारण मुंबईतले लोक कचरा वगैरे सगळं बाहेर आणून टाकतो समुद्रावर. बघा किती घाण आहे, दिसतोय समुद्र किनाऱ्यावर सगळी घाण आलेली आहे. खूप छान वातावरण आहे, थंड हवा आहे आणि इथल्या वातावरणात खूप बरं वाटतं मित्रांनो. आणि इथची हवा घेतल्यानंतर शांत वाटतो एकदम. घरामध्ये गरम होतोय आणि बाहेर इकडे आलो ना मस्त थंड वाटतोय, म्हणून जास्त मी चौपाटीलाच येतो आणि मला चौपाटी फिरायला खूप आवडतो, म्हणून तुम्हाला चौपाटी जास्त मध्ये व्हिडिओ चौपाटी दिसणार, माझे व्हिडिओ चौपाटीचे दिसतो तुम्हाला ना मित्रांनो. कारण की नाईट ड्युटी केली मित्रांनो, रातभर झोप नाही, डबल ड्युटी केली, सेकंड पण केली आणि सेकंड करून नाईट केली, नाईट करून आता इकडे चौपाटीला फिरायला आलो. डोळ्यामध्ये एवढी झोप आहे, माझे डोळे बघा तुम्हाला माहिती पडेल की बाबा नाईटभर जागरण केलेला आणि भरपूर काम होतं मित्रांनो, त्याच्यामुळे थकलेलो आहे मित्रांनो. तुम्हाला वाटत असेल काय काय हसरा चेहरा नाही, काय नाही, नुसतं निराशल्यासारखा चेहरा वाटतो, पण काय करणार मित्रांनो, माझी परिस्थिती खूपच हे आहे आणि मला असं वाटत नाही मी काही टेन्शन घेत नाही, जे आहे ते बरं आहे, चालतोय.
माणसाच्या नशिबातच होतं टेन्शन, ह्या गोष्टी चालूच राहणार आहे, ह्या गोष्टी होणारच आहे. आणि ह्या टेन्शनला, ह्या गोष्टीला घाबरला तर माणूस मग काय कामाची गोष्ट. घाबरायचं नाही आणि टेन्शन घ्यायचं नाही. जे होईल ते होईल, जे राहील ते राहील, ते जाणार ते जाईल. की त्या जीवनातच हेच आहे. माणसं प्रत्येकाच्या जीवनात तेच आहे आणि प्रत्येकाला टेन्शन दिलेलं आहे मित्रांनो. कोणी सुटलं नाही टेन्शन नाही, कोणतं ना कोणतं टेन्शन आहेच. मग टेन्शन घेतल्यानं आपलं काय बरं होईल, आपलीच तब्येत अजून जास्त होईल. त्याच्यामुळे न घेतलं टेन्शन बरं, कारण की माझी पण BP खूप लो होतं टेन्शन घेतलं का, म्हणून त्याच्यामुळे मी त्याच्यावर दम भरून येतो मला आणि त्याच्यामुळे मी टेन्शन घेत नाही. आणि BP low झाली का मला जास्त मग काय विचारूच नका, डायरेक्ट हॉस्पिटल. त्याच्यामुळे टेन्शन घेतलं आणि माझी BP जास्त हे होतो, लो होतो, चक्कर वगैरे आल्यासारखं घाबरल्यासारखं आणि चक्कर येऊन पडतो खाली अचानक, कसं तर कसं होऊन जातो, श्वास वर गेल्यासारखं होतो. तुम्हाला आज मी माझ्या व्हिडिओ माध्यमातून तुम्हाला काय सांगितलं आणि तुम्हाला समजलं असेल माझ्या जीवनातलं आणि माझ्या जीवनातलं तुम्हाला काहीतरी काय घडत असतो ते तुम्हाला मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगत राहतो मित्रांनो. हे बघा, खूप छान वाटतं इथे. माझा व्हिडिओ कसा वाटते कसा नाही खरोखरच मित्रांनो सांगा. बघा पडलोच तुम्ही वर बघून मोबाईलमध्ये, तारामध्ये पाय अटकलेला. <laughs> खूप थकलेला वाटतं मित्रांनो, तब्येत नाही बराबर, झोप नाही गेली तर, झोप नाही गेली का आजारी पडल्यासारखं होतोय. तर मित्रांनो पुन्हा आपण भेटूया, नवीन व्हिडिओ काय घेऊन येणार मी अजून. तर चला पुन्हा भेटू. माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्सला सांगा आणि माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू. चला तर बाय बाय.